अल्पावधीतच जनतेच्या पसंतीस उतरलेले आपल्या सर्वांचे आवडते जनशक्ती न्यूज एटीन या यूट्यूब चॅनलचे दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण केल्याबद्दल सर्व दर्शकांचे मनपूर्वक आभार. आपण पाहता जनशक्ती न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. वॉर्ड नंबर चोवीस मधील तुंबलेल्या गटारींमुळे डासांचे साम्राज्य. गटारी लवकरात लवकर स्वच्छ करण्याची स्थानिकांची मागणी. नियमितपणे सफाई होत नसल्याने भीमनगर तिसरी गल्लीतील सांडपाणी वाहून नेणाऱ्या लहान व मोठ्या गटारी काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात तुंबलेल्या आहेत. त्यामुळे डासांची उत्पत्ती वाढून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आल्याने गटारींची संपूर्ण स्वच्छता करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. गटारींचं पाणी जाण्यासाठी जागा नसल्यामुळे गटारींचे पाणी आता नागरिकांच्या घराच्या उंबरठ्यापर्यंत येऊ लागलं आहे. यामुळे नागरिक चांगलेच संतापले आहेत. नाल्याचं पाणी रस्त्यावर येऊन नागरिकांची गैरसोय होत आहे. नगरपालिकेने पावसाळ्यापूर्व नियोजन व्यवस्थित केलं नाही. महिना महिना नाल्याची स्वच्छता केली जात नसल्याचा आरोप करत नागरिकांनी यावेळी संताप व्यक्त केला आहे. त्यामुळे लवकरात लवकर नगरपालिकेचे संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे जातीने लक्ष देऊन आठवड्यातून एकदा तरी स्वच्छता साफसफाई कर्मचाऱ्यांकडून करून घ्यावी, अशी मागणी स्थानिक नागरिकांमधून होत आहे.